थोरली जाऊ, माहेरची माणसं, आई पाहिजे, हा खेळ सावल्यांचा असे अनेकोत्तम चित्रपट आणि मुख्य म्हणजे वाहतो ही दुर्वांची जुडी यासारख्या नाटकातून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे आशा काळे नाईक. यांचे वडील फॉरेस्ट ऑफिसर होते, जे ज्योतिषसुद्धा पाहायचे. आपली मुलगी अभिनेत्री होणार हे जणू वडिलांना जाणलेच होते. आशा काळे यांनी कथक नृत्याचे प्रशिक्षण घेतले होते. शिवशंभव नाटकात देखील त्यांनी नृत्य सादर केलं होतं. आशा भोसले यांच्यासोबत सुद्धा त्यांनी काम केलं होतं. या नाटकात तालिमीच्या वेळी देखील आशा काळे यांनी नऊवारी साडी नेसली असता. सीमेवरून परत जा मध्ये देखील त्यांची भूमिका होती. महाराणी पद्मिनी, घर श्रीमंताचं, फक्त एकच कारण, देव घराणी धावला या नाटकातही त्यांच्या भूमिका होत्या. तांबडी माती या भालजी पेंढारकर चित्रपटात Dadakondke यांच्यासोबत त्यांनी भूमिका केल्या होत्या. हा खेळ सावल्यांचा चित्रपटात त्यांची भूमिका नेहमीच्या पिढीपेक्षा खूप वेगळी होती. या भूमिकेसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. हा खेळ सावल्यांचा मधील भूमिकेला खूप कंगारू होते. त्याचे दिग्दर्शन वसंत जोगळेकर यांनी केले होते. सतीची पुण्याई च्या निमित्ताने सुलोचना दीदी यांच्याबरोबर देखील त्यांनी काम केलं होतं. सुवासिनी, सतीचा वास, नशीबवान हे त्यांचे आणखी काही गाजलेले चित्रपट. आशा काळे यांच्याविषयी लिहिताना बाळा गाऊ कशी अंगाई मधील निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गं बाई या अंगाईचं गीत आपण विसरू शकत नाही. मराठी लघुपट निर्माते आणि दिग्दर्शक माधव पांडु पांडुरंग नाईक यांच्याशी त्यांचा विवाह झाला. आशा काळे यांनी चांदणे शिंपीत जा या चित्रपटाची निर्मिती देखील केली. योगदान सुद्धा होते या चित्रपटामध्ये. त्यांच्या बाबतीत एक विलक्षण योगायोग आहे आणि तो म्हणजे थोरली जाऊ चित्रपटासाठी त्यांच्यावर आदिमाया अंबाबाई हे गीत चित्रण झाले आहे. त्या निमित्ताने त्यांनी महाराष्ट्रातील देवीचे तीर्थक्षेत्राची यात्रा कर करण्यात आली. आई पाहिजेमध्ये अलौकिक दत्तात्रय अवतार यांच्या याच्या गाण्याची निर्मिती दत्तगुरूची स्थापनाची यात्रासुद्धा करण्यात आलेली. माहेरची माणसं मध्ये त्यांनी तिथे नाथ शंभू कैलासाचा पती या गाण्याच्या निमित्ताने भारतातील बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करण्यात आली. आशा काळे यांनी झी मराठीवरील इंद्रधनुष्य मालिकेत सुद्धा भूमिका केल्या होत्या.
राज्य शासनाच्या व्ही. शांताराम पुरस्काराच्या त्या मानकरी ठरल्या आहेत. त्यांच्या अनेक चित्रपटांनी रौप्य महोत्सव साजरे केले आहेत. अष्टविनायक, पुत्रवधू, कुलस्वामिनी, अंबाबाई, ज्योतिबाचा नवस, कुंकवाचा करंडा या चित्रपटातसुद्धा त्यांच्या भूमिका आहेत. आपले पाय जमिनीवर असले पाहिजेत, आपण नम्र असले पाहिजे असे सांगणाऱ्या आशाताई काळे नाईक या अनेकदा शाळा कॉलेजातील पारितोषिक वितरण समारंभासाठी जेव्हा प्रमुख पाहुणे म्हणून जातात तेव्हा त्या वाचनाचे महत्त्व आवर्जून सांगतात. तर तुम्हाला आशा काळे ह्या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात आणि यांच्या कोणत्या कोणत्या भूमिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.